गोसावी साहेब नमस्कार.
नमस्कार.
जुन्नर नगरपालिकेची निवडणूक चालू आहे. आपण पण स्वतः उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, प्रभाग क्रमांक 1 मधून. काय सांगणार, कसा चालू आहे प्रचार?
जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. चेतन भाऊ, पहिल्यांदा आपण आलात, आपलं मनपूर्वक आभार. प्रचार आत्ता शेवटच्या टप्प्यात आहे आणि प्रचार अतिशय उत्तम आहे. नागरिकांचा प्रतिसाद चांगला आहे. घर टू घर जाऊन प्रचार करण्यावर आमचा भर आहे.
नागरिक आत्ता काय समस्या सांगतायत किंवा आपण काय नागरिकांसाठी करणार?
आत्ता नागरिकांच्या समस्या प्रामुख्याने काही त्यांच्या म्हणजे रस्त्याच्या समस्या असतील. आता रस्त्याचं तर बऱ्यापैकी रस्ते कल्याण पेठेमधले प्रभागामधील पूर्ण आहेत. एक दोन जे मुख्य रस्ते आहेत, एक डहाळे वकील साहेबांपासून तर कल्याणपेठ चौक आणि बोचरे चौक ते शंकरराव शाळा इथपर्यंतचा रस्ता आपल्याला नव्याने करावा लागणार आहे. त्यातही काही पावसाळ्यामध्ये जे पावसाचं पाणी रस्त्यावरनं वाहतं तर त्याची व्यवस्था नाही आहे, कारण ड्रेनेजमध्ये जाण्यासाठी फक्त ड्रेनेज पाईपला हे ड्रेनेजचंच पाणी जातं आहे. तर त्याच्यासाठी वेगळे रेन वॉटर हार्वेस्टिंग जे आहे ते करण्यासाठी आपण पुढाकार घेणार आहे. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये घरामध्ये पावसाचं पाणी शिरू नये यासाठी देखील इथून पुढचे जे रस्ते आहेत ते उंचीने खाली घेण्यात येणार आहेत आणि जेणेकरून ती पाण्याची समस्या राहणार नाही.
याशिवाय अजून?
अजून आता आपल्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये पंचलिंग वस्ती आणि रोकडे मारुती वस्ती आहे. या दोघांच्याही घरकुलांचा प्रश्न गेल्या अनेक वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. माझ्या भगिनी अंकिता गोसावी या देखील नगरसेविका 5 वर्षाच्या काळात होत्या, तर त्यांच्या माध्यमातून आणि त्यावेळच्या सदस्यांनी देखील या घरकुलाचा प्रश्न सोडवण्याचा सटोतीने प्रयत्न केला. तो अंतिम टप्प्यात देखील होता, पण काही तांत्रिक अडचणींमुळे तो प्रश्न रखडला. तर आता येणाऱ्या पहिल्या काळामध्ये ते दोन प्रश्न, घरकुलांचे प्रश्न मार्गी लावण्यात येतील. त्याचबरोबर तिथं प्रभागामध्ये अभ्यासिका वर्ग असेल तर तो अभ्यासिका वर्ग देखील प्रामुख्याने चालू करणार आहेत. त्याचबरोबर शिक्षणाच्या संदर्भात प्रभागातील व प्रभागाच्या बाहेरील विद्यार्थ्यांना देखील ज्या अडचणी येतात त्या अडचणी सोडवण्यासाठी 24 तास सेवा केंद्र चालू करण्याचा मानस आहे. त्याचबरोबर आता कल्याणपेठेमध्ये जो मेन मुख्य चौक आहे, जो कल्याणपेठेच्या एंट्रन्सलाच आहे, बोचरे चौक, तर तिथं जो मोठा हायमास आहे तो देखील आपण अंकिता गोसावी यांच्या माध्यमातून आपण त्यावेळेला बसवलाय. पण त्याचं सुशोभीकरण आपल्याला आता या येणाऱ्या काळामध्ये करायचं आहे. पुणे, मुंबई यासारख्या शहरांमध्ये ज्या पद्धतीने चौकांचं सुशोभीकरण असतं त्यामध्ये तो चौक असेल, खालचा कल्याणपेठ अण्णासाहेब आवटे विद्यालयासमोरील चौक असेल, या चौकांचं सुशोभीकरण देखील करण्यात येणार आहे. त्याचबरोबर महिलांसाठी स्वतंत्र व्यायामशाळेचं डोक्यात विचार आहे. त्याचबरोबर जिजामाता उद्यान आहे, शिवसृष्टी आहे, हे अजून अद्ययावत करून ते 12ही महिने पर्यटकांसाठी खुल्या ठेवण्याचा मानस आहे.
आत्ता मागील काळात आपण सांगितलं होतं ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. नक्की काय प्रकार होता, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, ही लढाई जी आहे हा सामान्य मतदार, सामान्य माणूस हा यांनी हातात घेतलेली आहे. मी आता प्रभागामध्ये फिरतोय तर लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत ह्या अतिशय मनाला साथ घालणाऱ्या आहेत किंवा मनाला साथ घालणाऱ्या आहेत आणि त्यांचं लोकांनी ही निवडणूकच हातात घेतलेली आहे की आम्ही काही झालं तरी धनशक्तीपेक्षाही तुझं लोकांमधलं काम, तू आमच्यासाठी वेळेकाळीला धावलेला आहेस आणि तू जनतेमध्ये सतत राहून काम करतोय, त्याच्यामुळे निश्चितच जनतेचा पाठिंबा हा सामान्य कार्यकर्त्याला आणि सामान्य व्यक्तीला राहणार याची मला खात्री आहे.
जनता न्यूजतर्फे आपल्या प्रभागातील नागरिकांना काय आवाहन करणार?
मी जनता न्यूजच्या माध्यमातून एक दोन आव्हान करेल. पहिल्यांदा की आपल्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत त्या सौ स्नेहल निलेश खोत या नगराध्यक्ष पदाच्या सुशिक्षित आणि अभ्यासू आहेत, तर त्यांना देखील आपण सर्वांनी मतदान करा. त्याचबरोबर माझ्या समवेत ज्या महिला भगिनी उभ्या आहेत त्या सौ शीतलताई किरण उंडे या देखील, यांना देखील महिलांच्या प्रश्नाबद्दल जाण आहेत आणि कल्याणपेठेमध्ये त्या देखील पहिल्यापासून स्थायिक आहे. त्यांचं माहेर आहे कल्याणपेठ आहे आणि सासर आहे कल्याणपेठेमध्येच आहे, तर त्यांचा देखील जनसंपर्क चांगला आहे. आम्ही दोघंही तळागाळातील आहोत, म्हणजे तिघांच्याही वतीने माझं मतदारांना आव्हान असेल का येणाऱ्या 2 तारखेला आपण घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमतांनी विजय करून आपल्या सर्वसामान्यांची सेवा करण्याची मला संधी द्यावी ही विनंती.
धन्यवाद सर.
ओके.